अलिजा तांबोळी.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज माझं नाव अलिजा रियाज तांबोळी. आज आपण सर्वजण 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. पण खरं तर एक प्रश्न पडतो की हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालंय का? आपल्या मनाला प्रश्न विचारून बघा की हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालंय का? तर नाही, हे स्वातंत्र्य इतकं सहजासहजी मिळालेलं नाही. तर अनेकांनी तप, त्याग, बलिदान दिलं, आपल्या प्राणाची आहुती दिली, मग कुठेतरी जाऊन हे स्वातंत्र्य आज आपल्याला मिळाले. त्यामध्ये लाला लजपत राय असतील, महात्मा गांधीजी असतील, लोकमान्य टिळक असतील, सुखदेव, राजगुरू, भगतसिंग असतील, अशा अनेकांनी तुरुंगवास भोगला, आपल्या प्राणाची आहुती दिली, मग कुठेतरी जाऊन हे स्वातंत्र्य आज आपल्याला मिळाले. आपण इतक्या आनंदाने, मोठ्या उत्साहात सण उत्सव साजरे करतो, अनेक वेगवेगळे कार्यक्रम घेतो. हे फक्त शक्य झालंय तर आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय म्हणून. आणि हे स्वातंत्र्य इतकं सहजासहजी मिळालेलं नाही. तर अहो, भगतसिंग सुद्धा हसत हसत फासावर गेले, राजगुरू, सुखदेव, चाफेकर बंधू सुद्धा हसत हसत फासावर गेले. त्यांना माहित होतं आपण फाशी चढणार आहोत, त्यांना माहित होतं आपण मृत्यूला सामोरे जाणार आहोत. पण दुसरीकडे त्यांना कुठेतरी वाटत होतं की आपल्या बलिदानानंतर या संपूर्ण देशाला स्वातंत्र्य मिळेल. म्हणून त्यांनी डोळ्यात एक अश्रूही न काढता उलट ते हसत हसत फासावर गेले आणि आपल्याला सांगून गेले की सांस थमती गई नब्ज जमती गई, की सांस थमती गई नब्ज जमती गई, बढ़ते कदम को ना रुकने दिया हमने. अरे कट जाए सर हमारे तो भी कुछ गम नहीं, अरे कट जाए सर हमारे तो भी कुछ गम नहीं, सर हिमालय का ना हमने कभी झुकने दिया. अब मरते मरते रहा कफन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. या देशाच्या तरुणांनो, या देशाच्या युवकांनो, हा देश, ही मातृभूमी आता सर्व काही तुमच्या हातात आहे. हे वतन आता तुमच्या हातात आहे. याला तुम्हाला फुलवायची गरज आहे, याला तुम्हाला स्वातंत्र्य टिकवायची गरज आहे, याला तुम्हाला स्वातंत्र्य मिळवायची गरज आहे. हे भगतसिंग आपल्याला जाता जाता सांगून गेले. खरं तर 150 वर्ष इंग्रज सत्तेने भारत मातेला छळले, 150 वर्ष इंग्रज सत्तेने भारत मातेला छळले. घालवल्या त्या जुलमी सत्ता रक्ताची पाट वाहिली, घालवल्या त्या जुलमी सत्ता रक्ताची पाट वाहिली, आनंदाने निधड्या छातीने कंठात गोळ्या कोणी झेलल्या. अहो, आनंदाने निधड्या छातीने कंठात गोळ्या कोणी झेलल्या. वंदे मातरम इन्कलाब म्हणत मातेसाठी फाशी यांनी घेतल्या, मातेसाठी फाशी यांनी घेतल्या. तर अशा अनेकांनी तुरुंगवास भोगला, आपल्या प्राणाची आहुती दिली, मग कुठेतरी जाऊन हे स्वातंत्र्य आज आपल्याला मिळाले. आपल्या देशाचा, आपल्या कुटुंबाचा, आपल्या घरादाराचा विचार न करता ते आपल्या देशासाठी समर्पित झाले, म्हणून हे स्वातंत्र्य आज कुठेतरी आपल्याला मिळाले, म्हणून हे स्वातंत्र्य आज आपल्याला कुठेतरी मिळाले. आपल्या म्हणून हे स्वातंत्र्य आज आपल्याला कुठेतरी मिळाले. आपलं कसं आहे की आपल्याला वर्ल्ड कप आला, आला की आपल्याला आपला भारत देश आठवतो. आपल्याला भारत पाकिस्तान मॅच आलं की आपल्याला आपला भारत देश आठवतो. आपल्याला वाटतं, अरे यार, आज भारत जिंकलाच पाहिजे. काय जरी झालं तर आज भारत जिंकलाच पाहिजे आहे. अरे, तर आपल्याला आज वाटतंय, तर कालपर्यंत आपण कुठे गेलो होतो किंवा आपला देश कुठे गेला होता याचा विचार तुम्ही केलाय का? तर नाही. तर त्यानंतर त्या मॅच मध्ये जर भारत जिंकला तर आपल्याला वाटतं, हमारा इंडिया जीत गया, मेरा इंडिया जीत गया. तर आपल्याला आज वाटतंय, तर ही खरी देशभक्ती आहे का? तर नाही, ही आजची खरी देशभक्ती नाही. जेव्हा इथला प्रत्येक तरुण आपलं समर्पण देईल ना, तर ते समर्पण असेल आजची खरी देशभक्ती. 15 ऑगस्ट, 1 मे किंवा 26 जानेवारी किंवा चंद्रयान 3 सक्सेस झालं किंवा कोविड काळात भारत देशातील लस संपूर्ण जगभर पसरली गेली, याचे स्टेटस लावणं, डीपीला तिरंगा लावणं एवढीच आजची देशभक्ती नाही. तर जेव्हा एखादी आई आपल्या मुलाला म्हणते ना, जा तू त्या दहशतवाद्याला छाटून टाक, तेव्हा ती माता आहे आजची खरी देशभक्त. आपण दुसऱ्या देशामध्ये जातो, भारत देशाचा गौरव करतो, मी भारत देशाचा आहे असं सांगतो, तर ही आजची खरी देशभक्ती नाही. तर त्या देशामध्ये जाऊन आपलं काम प्रत्येक जण प्रामाणिकपणे करणं ही माझी जबाबदारी आहे, या देशाला परिपूर्ण राष्ट्र बनवणं हे माझं कर्तव्य आहे असं समजतो ना, तर ते त्याच्या मनातील भावना आहे ना, तर ती आहे आजची खरी देशभक्ती. तर ती त्याच्या मनातील भावना आहे ना, तर ती आहे आजची खरी देशभक्ती. आपलं कसं आहे की महापुरुषांच्या जयंतीला आपल्याला आपला भारत देश आठवतो, महापुरुषांच्या जयंतीला आपल्याला आपला ते महापुरुष आठवतात, त्यांच्या मूर्त्या आपण डोक्यावरती घेऊन डीजेच्या तालावरती नाचतो, मोठमोठ्यानं घोषणा देतो आणि तर ही आजची खरी देशभक्ती नाही. तर जेव्हा त्या महापुरुषांचे गुण, त्यांचे विचार आपण आत्मसात करतो ना, तर ती आहे आजची खरी देशभक्ती. आणि कुठेतरी ही देशभक्ती आपण आत्मसात केली पाहिजे आहे. आता प्रश्न पडला असेल की काय गरज आहे देशप्रेम जागृत करायची? तर आपण दररोज प्रतिज्ञा म्हणतो, त्यामध्ये सांगितलं गेलं आहे की भारत माझा देश आहे. असं नाही म्हटलं की भारत आपला देश आहे. कारण की एखादी गोष्ट जर आपली असते ना, तेव्हा त्याच्यावर आपण इतकं जीव लावत नाही, कारण की ती गोष्ट सार्वजनिक असते. जेव्हा ती गोष्ट माझी असते, जेव्हा ती गोष्ट स्वतःची असते ना, त्याला आपण खूप जीव लावतो, त्याची आपण खूप काळजी घेतो, कारण की ती गोष्ट माझी आहे ना म्हणून. तर असंच आहे, तर भारत माझा देश आहे असं म्हटलेलं आहे. भारत माझा देश आहे असं म्हटलेलं आहे. म्हणून वसंत बापट आपल्याला म्हणतात की हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे. हा देश माझा आहे याचं तुम्हाला थोडंसं तरी भान राहू द्या. आपण रस्त्यावर व्यसन करतो, या पर्यावरणाला हानी पोचेल असे अनेक काम करतो, या देशाला हानी पोचेल असे अनेक दंगली उभा करत असतो. खरं तर दंगली दुसरेच उभा करतात, लढत असतो आपण, म्हणूनच आपल्यामुळे या देशाचं नुकसान होतं. मी तुम्हाला अजून एकदा म्हणू इच्छिते की हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे. हा देश माझा आहे याचं आपल्याला थोडंसं तरी भान राहू द्या. आणि आपण याची काळजी घेतली पाहिजे की आपल्यामुळे या देशाला कोणतंच नुकसान पोहोचणार नाही. आणि जाता जाता तुम्हाला एवढेच म्हणू इच्छिते की ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, लढले तर फक्त या देशासाठी लढले, लढले तर फक्त या देशासाठी लढले. जय हिंद, जय भारत. Thank you.
धन्यवाद.
अलिजा. भरपूर मुलं भाषण करणारे आहेत, पण वेळ.